नमस्कार, मी Kshitija. Welcome back to our YouTube channel. तर माझे जुने सबस्क्रायबर्स आहेत तर त्या लोकांना माहितीच असेल की गेल्या काही दिवसांपासून माझ्या लाईफमध्ये खूप छान छान पॉझिटिव्ह चेंज जे आहेत किंवा पॉझिटिव्ह गोष्टी ज्या आहेत तर त्या घडत आहेत आणि मी खूप जास्त थँकफुल, ग्रेटफुल आहे या सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टींबद्दल. ज्या लोकांनी नोईंगली किंवा अननोईंगली माझ्या या सक्सेसमध्ये पार्टिसिपेट केलेलं आहे तर त्यांच्यासाठी खूप मोठा thank you. आणि त्यामध्ये तुम्हीसुद्धा येत आहे, तुम्ही ऑडियन्ससुद्धा येत आहे, कारण तुमच्यामुळे सुद्धा खूप अशा छान छान गोष्टी ज्या आहेत तर त्या घडलेल्या आहेत. आणि त्यातलीच एक गोष्ट मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर ती माझ्या हातामध्ये आहे. तर यूट्यूब एक असा प्लॅटफॉर्म आहे जिथे बरेच कॉन्टेंट क्रिएटर्स यूट्यूबवरती आपल्या आपल्या स्किल्स, आपले हॉबीज, आपले पॅशन असतील तर याच्याबद्दल कॉन्टेंट बनवत असतात आणि ते यूट्यूबवरती व्हिडिओच्या माध्यमातून अपलोड करत असतात. ज्यावेळी एखादा यूट्यूबर त्याची यूट्यूबची जर्नी चालू करतो तर त्यावेळी त्याचं एकच स्वप्न असतं की त्याला यूट्यूबवरचा टॅग लागावा. तर यूट्यूबवरचा टॅग लागणं म्हणजे नक्की काय, तर त्याचं चॅनल जे आहे तर ते ज्यावेळी मॉनिटाईज होतं किंवा त्या थ्रू त्याला अर्निंग चालू होतात, त्याचा इन्कम सोर्स चालू होतो यूट्यूबच्या चॅनल थ्रू, तर त्यावेळी तो जो आहे तर तो खरा यूट्यूबर आपण म्हणतो. तर यातलाच एक आनंदाचा क्षण आज माझ्यासोबत सुद्धा घडलेला आहे आणि तो मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी सुद्धा यूट्यूब चॅनल चालू केलं होतं, बरेच वर्ष झालं ॲक्च्युली त्याला, I think 2-3 वर्ष झाले असतील. पण मी एक असंच एक हॉबी किंवा एक पॅशन म्हणून यूट्यूबवरती जे व्हिडिओज आहेत तर ते अपलोड करत होते. पण ज्यावेळी मला यूट्यूबबद्दल म्हणजे डिटेलमध्ये मी स्टडी केलं की यूट्यूबमधून आपल्याला काय स्कोप आहे किंवा आपण काय करू शकतो आणि किती चांगलं याचं एक ब्राईट साईड आपण बोलतो, तर ती ज्यावेळी स्टडी केली तर त्यावेळी लक्षात आलं की खूप छान आहे आणि याच्यामध्ये आपण नक्कीच ग्रो करू शकतो. जी आपल्याकडे स्किल्स आहेत किंवा जे आपल्याकडे कंटेंट आपण बनवू शकतो तर तो यूज करून आपण नक्कीच यूट्यूबच्या प्लॅटफॉर्मवरती ग्रो करू शकतो. आणि ज्यावेळी हे मी म्हणजे जे यूट्यूबची जर्नी आहे ती चालू केली तर नक्कीच सगळ्यांसारखे मलासुद्धा खूप ऑब्स्टेकल्स आले, ते ओव्हरकम करत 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 आत्ता आपण 4000 लोकांची, 4000 सबस्क्रायबर्सची घट्ट यूट्यूबची फॅमिली झालेलो आहोत. आणि दिवसेंदिवस जे आहे तर ते आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर्स असतील किंवा चॅनलचे व्ह्यूज असतील तर ते वाढतच चाललेले आहेत. जे मी कॉन्टेंट बनवत आहे तर तो तुम्हाला आवडतच आहे आणि त्याबद्दल मी खूप जास्त थँकफुल आहे या सगळ्या गोष्टीबद्दल. आणि सोबतच एक यूट्यूबची एक गुड न्यूज तुमच्यासोबत शेअर करायची होती, ती म्हणजे ज्यावेळी आपलं यूट्यूब चॅनल मॉनिटाईज होतं, मॉनिटाईज इन the sense त्याचे क्रायटेरिया असतो मॉनिटाईज चॅनल होण्याचा, म्हणजे आपल्या चॅनलवरती 1000पेक्षा जास्त सबस्क्रायबर्स हवे आणि आपल्या चॅनलचे वॉच आवर्स जे आहेत तर ते 4000पेक्षा जास्त हवे, तर हे क्रायटेरिया असतो. तर ज्यावेळी आपला क्रायटेरिया मीट होतो तर त्यावेळी आपलं चॅनल मॉनिटाईज होतं. आणि चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर हे एंड नसतं, याच्यानंतरसुद्धा अजून बऱ्याच गोष्टी असतात. तर व्हेरिफिकेशन वगैरे असतं ज्यावेळी आपण इन्कम सोर्स चालू करणार. तर ॲडसेन्स अकाउंट जे आहे तर व्हेरिफिकेशनचं पिन मला आलेला आहे google ॲडसेन्सचा. तर ज्यावेळी आपल्याला यूट्यूबकडून पैसे मिळतात तर ते आपल्या ॲडसेन्स अकाउंटला येतात, डायरेक्ट आपल्या बँक अकाउंटला येत नाही. आपला जो बँक अकाउंट असतो तर तो आपल्याला ॲडसेन्सला लिंक करायचा असतो आणि त्या ॲडसेन्स थ्रू आपल्या बँक अकाउंटमध्ये जे आपले महिन्याचे जे पैसे असतात तर ते 21 ते 25 तारखेपर्यंत प्रत्येक महिन्याच्या ट्रान्सफर केले जातात. तर या ॲडसेन्ससाठी आपलं व्हेरिफिकेशन केलं जातं की ही व्यक्ती आपणच आहोत, हा ॲड्रेस जो आपण दिलेला आहे, आपले जे व्हेरिफिकेशनचे आधार कार्ड किंवा पॅन कार्ड जे काही आपण प्रोव्हाइड करतो आहे, तर त्याच्यावरती डॉक्युमेंट्सवरती जो ॲड्रेस असतो तर तो आपलाच आहे का हे व्हेरीफाय करण्यासाठी google आपल्याला google AdSense जे आहे तर ते आपल्याला एक व्हेरिफिकेशन पिन पाठवतो आणि तो पिन आपल्याला पोस्टाने येतो, आपल्या घरी येतो डायरेक्ट आणि तो आपल्याला आपल्या ॲडसेन्स अकाउंटमध्ये एंटर करायचा असतो. तर मी ज्यावेळी माझ्या व्हेरिफिकेशनची प्रोसेस केली, म्हणजे हे ॲडसेन्सचं पिन जनरेट करण्याची प्रोसेस आपल्या अकाउंटमध्ये $10 झाल्यानंतर आपण लगेचच करू शकतो, कधीही करू शकतो. पण जसं की मी तुम्हाला सांगितलं, काही कारणास्तव मला या गोष्टींकडे किंवा यूट्यूबचे व्हिडिओज बनवण्याकडे जास्त लक्ष देता आलं नाही किंवा यूट्यूबकडे जास्त फोकस करता आलं नाही या एका वीकमध्ये, या एका मंथमध्ये पूर्ण ॲक्च्युली. तर त्यामुळे काही कारणामुळे राहून गेलं. $10चं लिमिट होतं, $10पासून आपण जे आहे तर ते व्हेरिफिकेशन करायला चालू करू शकतो. पण माझे $83 झालेत, $83 झालेत आणि $83 झाल्यानंतर जे आहे तर ते मी google ॲडसेन्सचा पिन रजिस्ट्रेशनची जी प्रोसेस आहे तर ती करायला घेतली. आणि आपण कधीही करू शकतो, $100 झाल्यानंतर कधीही करू शकतो, त्याला काही असं हे नसतं. पण मी करायला हवं होतं ज्यावेळी माझे $10 झाले त्यावेळी थोडीशी लवकर सगळी प्रोसेस झाली असती आणि मे बी मला या मंथपासून पेमेंट जे आहे तर ते यायला चालू झालं असतं. कारण आत्ता ज्यावेळी मी व्हिडिओ करायला चालू करते, माझा जो क्रायटेरिया आहे मिनिमम पेमेंटचा तर तो मीट झालेला आहे. आणि जर मी नक्कीच थोडीशी आधी प्रोसेस केली असती तर या मंथमध्ये मला यूट्यूबचं पहिला पेमेंट मिळाला असता. पण असो, आता काहीच प्रॉब्लेम नाही आहे. मी आता हे सगळी प्रोसेस केलेली आहे, फक्त हे मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर असं एक आपल्याकडे कुरिअर येतं, याच्यावरती आता हे फ्रंट कॅमेऱ्याने मी शूट करते, पण याच्यावरती माझे ॲड्रेस डिटेल्स जसे पोस्टां थ्रू आपल्याला येतं तर ॲड्रेस डिटेल्स दिलेले असतात. आणि याच्या आतल्या बाजूला हे असं कवर असतं इकडे आणि याच्या हे जे साईड्स असतात तर या आपण इथून ओपन करू शकतो. आणि याच्या आतल्या बाजूला आपला जो 6 डिजिट पिन असतो तर तो आपण एंटर करायचा असतो. ॲक्च्युली ही प्रोसेस झालेली आहे, पिन जो आहे तर तो एंटर केलेला आहे, फक्त असं ओपन करून पिन बघितला आणि तो एंटर केलेला आहे. आणि याच्यामध्ये काय आहे, कसं असतं तर ते मी थोडक्यात तुम्हाला दाखवते. तर इथे माझा पिन लिहिलेला आहे जो की 6 डिजिट आहे, तो त्याच्यावरती लिहिलं आहे, कोणाला दाखवायचं नाही, पण तो ऑलरेडी मी यूज केला आहे, त्याला आता काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पण अशा पद्धतीने पिन असतो आणि त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं, इन्स्ट्रक्शन्स असतात. मी त्याची स्क्रीनशॉट शेअर करते तुमच्यासोबत. याच्यामध्ये लिहिलं की welcome to Google AdSense, your account isn't set up to receive payments yet, please follow the instructions to verify your address. तर बेसिकली google ॲडसेन्सचा बाकी कुठलाही मेजर रोल नाही आहे, फक्त आपला जो ॲड्रेस आहे तो व्हेरिफिकेशन करण्यासाठीच आपल्याला google चा ॲडसेन्सचा पिन पाठवला जातो. त्याच्यामध्ये इन्स्ट्रक्शन्समध्ये असं दिलं आहे की तुमच्या ॲडसेन्स अकाउंटला साइन इन करा, त्यानंतर पेमेंट्सच्या ऑप्शनला जा, त्यानंतर व्हेरिफिकेशन चेकवरती जा आणि त्यानंतर तुमचा जो पिन आहे आपला, जो आपल्याला इथे मिळालेला आहे, तर तो पिन त्याच्यामध्ये सबमिट करा. आणि त्यानंतर इथे आपल्याला अजून एक नोट केलेली आहे की हा जो पिन आहे, this code is unique to your account and the payment address you want to verify. Please do not share this code with anyone else and know that Google will never call you or ask you for the code. तर google आपल्याला या कोडसाठी कधीच कॉल नाही करत किंवा कोणीही आपल्याला या कोडसाठी कॉल नाही करत. तर इकडे असं ते मेन्शन केलेलं आहे. आणि अजून एक गोष्ट आहे त्याच्यामध्ये, ती मी तुमच्यासोबत शेअर करते. याची जी व्हॅलिडिटी आहे तर ती दाखवते. तर हा जो पेन आहे तर हा आपल्याला मिळाल्यानंतर इथं अजून एक इथे मेन्शन केलं आहे, please note that we will stop serving ads through your account if you do not use this pin to verify your address within 4 months. तर जर आपल्याकडे हे जे पिन आहे तर ते आपल्या google अकाउंटला व्हेरीफाय करण्यासाठी 4 महिन्याचा जो आहे तर तो व्हॅलिडिटी पिरियड जो आहे तर तो दिला जातो. जर आपण 4 महिन्यांमध्ये हा पिन यूज नाही केला तर आपलं जे अकाउंट आहे तर त्याच्यावरती ॲडव्हर्टाईज आपल्याला दाखवणार नाही आहेत किंवा इन्कम सोर्स आपला जनरेट होणार नाही आहे. तर हे अशा प्रकारे आहे. आणि खूप छोटी गोष्ट वाटत असेल पण खरंच जर एखादा यूट्यूबर किंवा कुठलीही गोष्ट, कुठलाही व्यक्ती असेल तर एखाद्या गोष्टीमध्ये ते खूप हार्ड वर्क करत असेल, खूप कष्ट देत असेल आणि त्यावेळी जर अशी काहीतरी एखादी चांगली बातमी घडली तर खूप चांगलं वाटतं आणि त्याप्रमाणे मलासुद्धा खूप छान वाटतं. आणि नक्कीच फर्स्ट पेमेंट आल्यानंतर सांगेन. ऑलरेडी पेमेंट जे आहे तर ते मिनिमम थ्रेशहोल्ड जो असतो पेमेंटचा $100 आपल्या अकाउंटवरती व्हायला लागतात. $100 झाल्यानंतर आपलं पेमेंट जे आहे तर ते आपण विड्रॉ करू शकतो किंवा आपलं ऑटोमॅटिकली 21 ते 25 तारखेपर्यंत आपल्या बँक अकाउंटमध्ये येतं आहे. तर ते माझं $100चं लिमिट आहे तर ते क्रॉस झालेलं आहे. आता नेक्स्ट मंथमध्ये माझं जे पेमेंट आहे म्हणजे मेच्या 21 ते 25 तारखेला पेमेंट येईल. 26 तारखेला आकाशचं म्हणजे माझ्या भावाचं बड्डे आहे, त्याच्या आधी आपलं यूट्यूबचं जे पेमेंट आहे पहिल्या महिन्याचं तर ते आलेलं असतं. एक्झॅक्ट किती येईल तर ते आत्ता मी सांगू शकत नाही आहे, फक्त ते इतकंच मी सांगू शकते की $100च्या वरती गेलेलं आहे आणि तोपर्यंत माझ्या अकाउंटला किती डॉलर भरतायत तर त्याच्यावर ते डिपेंड राहणार आहे की अकाउंटमध्ये किती पैसे येणार आहेत किंवा पहिल्या मंथचं यूट्यूबचं पेमेंट काय असणार आहे, किती असणार आहे. मी तुम्हाला फक्त एक मिनिमम सांगितलेलं आहे की $100च्या वरतीच असणार आहे, कारण $100 झाल्यानंतरच आपलं पेमेंट जे आहे तर ते इश्यू होतं आहे. पेमेंट अजून अकाउंटला आलेलं नाही आहे, पण ते पेमेंट आल्यानंतर त्याचं काय करायचं आहे तर ते आम्ही ऑलरेडी डिसाईड केलेलं आहे. आणि या मंथ एंडला कदाचित तुम्हाला समजेल की ते पेमेंट आम्ही ॲक्च्युली पेमेंट आलेलं नाही आहे, पण त्या पेमेंट मी कुठे यूज करणार आहे, काय करणार आहे, तर या मंथ एंडला तुम्हाला एक व्हिडिओ येईल. आणि त्या पेमेंटच्या नावाने आम्ही एक गोष्ट करणार आहोत. सध्या अजून पेमेंट झालेलं नाही आहे, त्यामुळे माझ्याकडे जे सेविंगला पैसे आहेत तर ते मी वापरणार आहे त्या गोष्टीसाठी. आणि ज्यावेळी यूट्यूबचे पैसे येतील तर त्यावेळी ते मी पुन्हा ॲज it is सेविंगमध्ये ठेवणार आहे. पण यूट्यूबच्या नावाने एक खूप चांगली गोष्ट या मंथ एंडला आम्ही करणार आहोत, म्हणजे यूट्यूबच्या पेमेंटच्या थ्रू. आणि मी नक्कीच ती व्हिडिओसुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच जे बेल आयकॉन दिलेली आहे तर तीसुद्धा हिट करा. आणि अजून एक अपडेट द्यायची होती, म्हणजे गेल्या व्हिडिओला तुम्हाला डेमो लेक्चर्स हवे होते आणि बऱ्याच जणांनी कमेंट्स केल्यात की डेमो लेक्चर द्या. तर या संडेला मे बी मी डेमो लेक्चर जे आहे, संडेला नाही, या फ्रायडेला जे आहे तर डेमो लेक्चर जे आहे तर ते मी व्हिडिओ अपलोड करणार आहे. त्यामुळे डेमो लेक्चर नक्की बघा. म्हणजे आपले जे व्हिडिओज असतात तर ते कशाप्रमाणे, आपले कोर्स असतात, क्लास कशाप्रमाणे असतात तर ते तुम्हाला समजतील, तुमच्या लक्षात येतील आणि एक अंदाज येईल की काय फॉर्मॅटमध्ये यांचे क्लास घेतले जातात. आणि सोबतच तुम्ही खूप छान छान कमेंट्स करताय व्हिडिओवरती, त्याबद्दलसुद्धा खूप जास्त थँकफुल आहे मी या सगळ्या गोष्टीबद्दल. आणि व्हिडिओ मी स्टॉप करूयात. मिनी व्लॉग म्हणत म्हणत खूप मोठा व्लॉग कंटिन्यू केला मी. आणि thank you so much. आणि आजच्या व्लॉगमध्ये गिरिजा आणि राशी नाही दिसत कारण त्या दोघी इथे खाली खेळत आहेत. तर thank you so much.